आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा गांधी पुतळा या ठिकाणी सर्व पक्षांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त. निष्पाप मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून पाकिस्तानचे पंतप्रधान शाहनवाज शरीफ यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. तसेच भारत सरकारने पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करून दहशतवाद्यांना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानी सरकारच्या चिंधड्या उडवून दहशतवाद्यांचा कायमचा खात्मा करावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली. कारण पहलगाम येथील पर्यटकांवर झालेला हल्ला हा पर्यटकांवर नसून तो हल्ला संपूर्ण देशावर आहे. त्यामुळे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्याचा देशभरात संतापाची लाट उसळली आहे. मोदी सरकारने या हल्ल्याचा शंभर पटीने बदला घेऊन भारताची ताकद पाकड्यांना दाखवून द्यावी की आमच्याकडे कोणी वाकडी नजर केली तर त्याला आम्ही नस-, नेस्तनाबूत करतो. या कारवाईसाठी देशातील प्रत्येक नागरिक सरकारबरोबर असून मोदी सरकारने त्वरित आपली ताकद दाखवावी. यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशन अध्यक्ष गौतम उपाध्ये, भाजपा तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, शिवसेना तालुका अध्यक्ष राधाकृष्ण बोरकर, शहराध्यक्ष संजय छल्लारे, सिद्धार्थ मुरकुटे, रिपाईचे शहराध्यक्ष विजय पवार, राष्ट्रीय जनसेना पार्टी जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, बसपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, सुनील मगर, दीपक कदम, डॉक्टर शंकर मुठे, रिपाई महिला आघाडीच्या रमाताई धिवर आदी मान्यवर उपस्थित होते.
बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीर पहलगाम या ठिकाणी जो पर्यटकावर जो हा भ्याड हल्ला झाला, तो तो भ्याड हल्ला फक्त पर्यटक पर्यटकावर नसून तो आपल्या देशावर, आपल्या प्रत्येक नागरिकावर हल्ला झालेला आहे. म्हणून त्या हल्ल्याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आणि या ठिकाणी सर्व पक्षांच्या वतीनं मोदी सरकारना विनंती करतो का तुम्ही त्या ठिकाणी पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करून जे पाकिस्तान आहे त्याला नस्तनाबूत करा, अशी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं मोदी सरकारला विनंती करतो. आणि मला खात्री आहे निश्चितच मोदी सरकार आणि अमित शहाजी हे निश्चितच पाकिस्तानवर हल्ला करून त्या ठिकाणचे जे आतंकवादी आहे त्यांना नस्तनाबूत करून त्याच पद्धतीनं पाकिस्तान सरकारला देखील त्या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम निश्चित करतील अशी या ठिकाणी आशा बाळगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एप्रिल रोजी जो आपल्या पर्यटकावर हल्ला झाला याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि मला पूर्ण गॅरंटी आहे का अशा हल्ल्याचा आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि याचा असा प्रकारे बदला घ्यावा घ्यावा का परत अशी करण्याची कोणी हिंमत नाही केली नाही, एवढं बोलतो. आणि त्या पर्यटकांना मी भारतीय जनता पार्टीच्या आणि सर्व पक्षाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण.
या ठिकाणी प्रथम जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केला, या अतिरेक्यांना कुठली जात आहे मला माहीत नाही, कुणाला माहीत नाही, पण ज्या हरामखोरांनी प्रत्येक पुरुषाची प्रत्येक स्त्रीची जात विचारून ज्यांना गोळ्या घातल्या आणि या हल्ल्यानंतर केंद्र सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो का त्यांच्या बाबतीत जे निर्णय आधी घ्यायला पाहिजे होते तो निर्णय काल त्यांनी घेतला, तेव्हा या सरकार भारत सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि हा जो हल्ला केला याच्या मुळापर्यंत गेलंच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस एक मोठी घटना घडते, त्याच्यानंतर कालांतराने तो विषय बाजूला पडतो, पण हा जो विषय झाला हा भूतो ना भविष्य कुणाच्याही मनाला पटणारा नाही, कुणालाही झोप येऊन देणारा विषय नाही. तेव्हा मी या निमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं मी या घटनेचा निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी काही घुसखोरी आतंकवाद्यांनी जो आपल्या महाराष्ट्रीयन प- पर्यटकावर जो हल्ला केला, गोळीबार केला व आपल्या जे काही पर्यटक असतात काश्मीरला फिरायला जातात, पहलगाम, सोन सोनमर्ग, गुलमर्ग, श्रीनगर, वैष्णवदेवी, जे असे जे आपले सगळेच पर्यटक आहे, या पर्यटकांना असा एक वेगळा असा पॉइंट बघून त्यांच्यावर हल्ला केला गेला आणि जे हल्लेखोर होते ते निश्चितच पाकिस्तानी होते. त्यांनी आपल्या सगळ्या पर्यटकावर जो हल्ला केला आणि त्याच्यातले काही लोक जे धारातीर्थी पडले, मारले गेले, काही घरं उद्ध्वस्त झाले, त्या निषेधार्थ आज श्रीरामपूर येथे सर्व पक्षीय सर्व पक्षीय निषेधार्थ सर्व आम्ही संघटनाचे पदाधिकारी, सर्व महिला मंडळ या ठिकाणी महात्मा गांधी स्मारक पुतळ्यासमोर सर्व जम सर्वजण आम्ही जमलो आणि ज्या हल्ल्यामध्ये आपले काही लोक धारातीर्थी पडले, त्यांना गोळीबार झाला व फॅमिलीचे मेन मेन घरातले मेन पुरुष उद्ध्वस्त झाले, फॅमिलीच्या फॅमिल्या बसल्यात, अशा हल्लेखोरांचा या सर्व पक्षीय जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि घटनेमध्ये मृतवत पावलेल्या सर्वच आमच्या बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.